पसायदान हे ज्ञानेश्वरीच्या विवेचनाला आलेलं एक अमृत मधुर असं फळ आहे. भगवद्गीतेचे अठरा अध्याय आणि सातशे श्लोक, त्यावर नऊ हजार ओव्यांचं भाष्य ज्ञानेश्वरांनी लिहिलं. पसायदानच्या नऊ ओव्या म्हणजे त्या नऊ हजार ओव्यांचा काढलेला सारांश आहे. आता विश्वात्मके देवे, पसाय म्हणजे प्रसाद, हे प्रसाददान ज्ञानेश्वरांनी मागितलेलं आहे विश्वात्मक देवाजवळ. प्रसाद शब्द सुद्धा चांगला आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्य उपजायते. अंतःकरणाची प्रसादता, अंतःकरणाची प्रसन्नता, अंतःकरणाचा प्रल्हाद हा त्या प्रसाद शब्दाचा अर्थ. पण ज्ञानेश्वरांनी त्याचा वापरलेला जो मराठी पर्याय आहे तो अधिक आस्वाद्य आहे, पसाय. हा प्रसाद ज्ञानेश्वरांनी कोणाजवळ मागावा? हा प्रसाद सुद्धा ज्ञानेश्वरीचा आरंभ ज्यांना अभिवादन करून ज्ञानेश्वरांनी केला त्या विश्वात्मक देवाजवळच ज्ञानेश्वरांनी पसायदान सुद्धा मागितलेलं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञे तोषावे. इतके दिवसपर्यंत नऊ हजार ओव्यांचा हा वाघयज्ञ केला, यांनी प्रसन्न व्हावं या विश्वात्मक देवाने, आणि तोषोनी मज द्यावे पसायदाने, आणि माझ्या झोळीमध्ये या प्रसादाची भिक्षा टाकावी. कोणता प्रसाद मागतायत ज्ञानेश्वर? पहिला प्रथम त्यांची मागणी आहे जे खलांची व्यंकटी सांडो. काय गंमत आहे, ज्ञानेश्वरांनी संपूर्ण समाजाला भक्तीचं वरण लावलं, संपूर्ण समाजाच्या सत्प्रवृत्तीचं पोषण केलं आणि देवाच्या नादी लावलेत लोक. अशी जी सज्जन माणसं, त्यांची आठवण पसायदान मागताना ज्ञानेश्वरांना झाली नाही. झाली ज्या प्रवृत्तीने ज्ञानेश्वरांसारख्यांचा छळ केला त्या दुष्ट लोकांची आठवण पहिल्यांदा झाली, त्या खलपुरुषांची आठवण पहिल्यांदा झाली. हा सज्जन सत्पुरुषांवर अन्याय नाही काय? ज्ञानेश्वरांनी शेवटचं पसायदान विश्वात्मक देवाजवळ मागताना झुकतं माप पहिल्यांदा त्या खलपुरुषांना द्यावं, हा अन्याय नाही. ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो त्याचं हे प्रत्यंतर आहे. ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो त्याचं हे प्रत्यंतर आहे, याचं कारण माऊली आपल्या चांगल्या अपत्यावर प्रेम करतेच, पण वाईट अपत्याबद्दल अधिक कळवळा बाळगते. कारण तिला ही खात्री असते की आपला चांगला जो मुलगा आहे त्याच्या चांगलेपणामुळे जग त्याला जवळ केल्याशिवाय राहणार नाही. पण हा जो वांगला आहे त्याला जग दूर लोटेल, त्याला प्रेमाने जवळ घेणारं एकच स्थळ आहे मातृहृदय. ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो, त्याच्यामुळे त्यांना पहिला कळवळा हा खलपुरुषांचा आला. जे खलांची व्यंकटी सांडो, त्यांची पहिली प्रार्थना अशी आहे की खलांची व्यंकटी सांडो. व्यंकटी म्हणजे मनाचा वाकडेपणा, व्यंकटी म्हणजे मनाचा दुष्टपणा, ती सांडो म्हणजे ती नष्ट हो.
ज्ञानेश्वरांनी खल नष्ट होवो असं म्हटलेलं नाही, खलांची व्यंकटी नष्ट होवो एवढंच म्हटलेलं आहे. खल राहिले तरी चालतील, त्यांचं खलत्व गळून खाली पडलं की त्यानंतर उरलेला जो मनुष्य आहे तो ज्ञानेश्वरांना स्वीकार्य आहे. याचं कारण नंतर त्या माणसाची देवत्वाकडे होणारी वाटचाल आपल्याला सुकर करता येते. ज्ञानेश्वरांचा माणसाच्या मूलभूत माणूसपणावर अत्यंत प्रगाढ अशा रीतीचा विश्वास आहे. म्हणून ते म्हणतात ते खलांची व्यंकटी सांड. अहो खुद्द गीता ज्यांनी सांगितली तो गीतेचा प्रवक्ता भगवान कृष्ण आपल्या अवताराचं प्रयोजन सांगताना असं म्हणतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्यावेळेला धर्माला ग्लानी होते तेव्हा धर्माचं अभ्युत्थान घडवून आणण्याकरता मी जन्म घेईन आणि काय करीन, परित्राणाय साधूना आणि विनाशाय च दुष्कृताम. साधूंचं मी परित्राण करीन आणि दुष्टांचा विनाश घडवून आणीन. प्रत्यक्ष श्रीकृष्ण दुष्टांच्या विनाशाची भाषा बोलतो आणि त्याचा भक्त ज्ञानेश्वर फक्त दुष्टपणा नष्ट होण्याची प्रार्थना करतो. कारण ज्ञानेश्वरांना माहिती आहे की दुष्टांना नाहीसे करून जगातून दुष्ट प्रवृत्ती कधीही नष्ट झाली नाही. त्यामुळे दुष्ट प्रवृत्ती नष्ट होण्याची प्रार्थना ज्ञानेश्वर करतायत, दुष्ट राहिला तरी चालेल. जे खलांची व्यंकटी सांड, कशी सांडेल त्याचीही रीत ज्ञानेश्वरांनी लगेच दुसऱ्या ओळीत दिली आहे. जे खलांची व्यंकटी सांडो ते या सत्कर्मी रती वाढो. त्यांना चांगल्या गोष्टींमध्ये चांगल्या कर्मांमध्ये रती म्हणजे आवड वाढो. ज्ञानेश्वरांनी रती रुजो म्हटलं नाही, ते या सत्कर्मी रती रुजो म्हटलं नाही, रती वाढो म्हटलं. याचा अर्थ कितीही दुष्ट असला तरी त्याला सुद्धा सत्कर्मामध्ये रती असतेच असं या महात्म्यांनी गृहीत धरलेलं आहे. फक्त असलेली रती वाढो. चांगल्या गोष्टींबद्दलची आवड वाढली की वाईट गोष्टींकडचा ओढा आपोआप कमी होईल असा त्याचा सिद्धांत आहे. म्हणून तो म्हणतो जे खलांची व्यंकटी सांडो ते या सत्कर्मी रती वाढो आणि मग भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. एकदा दुष्टपणा नष्ट झाला आणि दुष्टांना सुद्धा चांगल्या कामामध्ये रममाण करून सोडलं की मग आपोआप जगातले सगळे जीव मात्र परस्परांवर प्रेम करायला लागतील. जगातल्या जीव मात्राचं परस्परांमधलं सख्य वाढावं असं स्वप्न ज्ञानेश्वर पाहतायत. जीव मात्रांचं पाहतायत, प्राणी मात्रांचं पाहतायत, केवळ मनुष्य मात्राचं नाही. ज्या काळात ज्ञानेश्वरांचा हा पसायदानाचा हा उद्गार आपण उच्चारतो त्या काळात खुद्द माणसाचाच माणसावर विश्वास उरलेला नाही. माणसाला माणसाबद्दल संशय आहे, माणसाला माणसाबद्दल अविश्वास आहे, माणसाला माणसाबद्दल दुरावा आहे, माणसाला माणसाबद्दल अकारण शत्रुत्व आहे. अशा काळात ज्ञानेश्वर संपूर्ण जीवमात्रामधलं मैत्र वाढीला लावण्याचं भव्य स्वप्न आपल्यासमोर ठेवतायत. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाव.
दुरित म्हणजे पाप, याचा अंधार नाहीसा हो. पापाला त्याने अंधार म्हटलंय, याचा अर्थ पुण्याला उजेड म्हणायला पाहिजे. अंधार नाहीसा कसा होईल? सूर्योदय झाल्याबरोबर अंधार आपोआप नाहीसा होतो. अंधार नाहीसा करण्याच्या वेगळ्या प्रक्रिया नाहीत, अंधार नाहीसा करण्याचा वेगळा कार्यक्रम नाही. सूर्य प्रगट झाला की अंधार आपोआप नाहीसा होतो. दुरितांचे तिमिर जावं, जगातलं पाप नाहीसं व्हावं, जगातलं दुराचरण नाहीसं व्हावं, त्यासाठी काय करायला पाहिजे? विश्व स्वधर्म सूर्य पाहू. कोणता सूर्योदय ज्ञानेश्वरांना अभिप्रेत आहे? स्वधर्माचा सूर्योदय. प्रत्येकाला आपापल्या धर्माचं ज्ञान झालं, प्रत्येकाला आपापल्या धर्माचं भान आलं की तो स्वतःचं कर्तव्य बजावत राहील, आपोआप पापाचरणाकडचा त्याचा कल कमी होत जाईल. पाप कर्म हे माणसाचं स्वाभाविक कर्म नाहीये, हे नियत कर्म नाहीये. ज्ञानेश्वरांनी म्हटलंय विश्व स्वधर्म सूर्य पाहू. स्वधर्माचं ज्ञान आणि स्वधर्माचं आचरण हा सूर्योदय, आणि या सूर्योदयामुळे आपोआप पापाचा अंधार नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाही. आपला धर्म ओळखणं आणि धर्माचं पालन करणं हे ज्ञानेश्वरांना अभिप्रेत आहे. आपला जो धर्म नाही त्याचं पालन करण्याचा मोह होणं हा परधर्म आहे. आणि गीतेने म्हटलं होतं स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. धर्म कसा ओळखायचा? धर्म कसा ओळखायचा? प्रत्येकाचा धर्म त्याच्या जन्मापासूनच त्याची सोबत करत असतो. बाई ही बाईच असते, पण ज्या क्षणी ती आई होते त्यावेळी तिच्यामधला मातृधर्म प्रगट होत असतो. त्याचं आचरण हे तिच्याकडनं अपेक्षित असतं. ते सोडून इतर कुठलाही मोह तिला झाला तर त्याला पापाचरण म्हणता येईल. आम्हाला जगातल्या दुरिताचा अंधार नाहीसा करायचा आहे आणि स्वधर्माकडची त्याची प्रवृत्ती आपल्याला वाढवायची आहे. दुरितांचे तिमिर जावं, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहू प्राणी जात. केवढी भव्य अपेक्षा आहे, केवढी भव्य आकांक्षा आहे. जो जे वांछील तो ते लाहू प्राणी जात. ज्याला ज्याला जे जे हवं असेल ते तर त्याला मिळू शकेल. ज्ञानेश्वर असं आश्वासन आपल्याला देत आहेत. जी कोणती तुमची इच्छा असेल आणि अभिलाषा असेल ते पूर्ण होण्याचं आश्वासन हे महापुरुष आपल्याला कशाच्या बळावर देत आहेत? त्याच्या अगोदरचा संदर्भ आपल्याला पाहायला पाहिजे. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. भूतांना परस्परांबद्दलचं मैत्र उत्पन्न झालं तर ज्याला जे वाटेल ते मिळाल्याचा आनंद लाभल्याशिवाय राहत नाही. पण त्याच्या अगोदर परस्परांमधलं मैत्र वाढायला पाहिजे. त्यामुळे आपोआप तुमचीही वृत्ती विशाल होते आणि ज्या गोष्टी आपल्याला मिळायला हव्यात त्या इतरांना मिळाल्या तरी आपल्यालाच मिळायला इतका आनंद तुम्हाला होतो. ही वृत्ती विशाल करणं हेच या पसायदानाचं मूळ उद्दिष्ट आहे. वर्षत सकळ मंगळी. ज्ञानेश्वरांनी त्यानंतर असं दिव्य दृश्य आपल्यासमोर उभं केलेलं आहे. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. संपूर्ण जगावर मांगल्याचा वर्षाव करणारे, संपूर्ण जगावर कल्याणाचा वर्षाव करणारे असे ईश्वरनिष्ठ लोक दाटी वाटीनं उत्पन्न होवो.
एकटा दुकटा नाही, विरळ नाही, ईश्वर निष्ठांची गर्दी झाली पाहिजे. वर्ष तर सकल मंगली, सगळ्यांवर, काहींवर नाही, सगळ्यांवर मांगल्याचा वर्षाव करणारे, आपल्या वाणीनी, आपल्या दृष्टिक्षेपाने, आपल्या कृतीने मांगल्याचा वर्षाव करणारे ईश्वर निष्ठ लोक जगामध्ये दाटीवाटीनं फिरवत. अनवरत भूमंडळी भेट तू भूता. अनवरत म्हणजे अखंड, ओघ लागून राहिला पाहिजे त्यांचा. संपूर्ण जगावर मांगल्याचा वर्षाव करणारे ईश्वरनिष्ठ लोक गर्दीनी या भूमंडळावर अखंड उत्पन्न व्हावे. अखंड जगाला अशा लोकांचा लाभ होत जावा. या लोकांचंच रूपकानी अतिशय भव्य असं वर्णन ज्ञानेश्वर पुढे करतोय. अशा ईश्वरनिष्ठ लोकांचे मेळावे ठिकठिकाणी मनुष्य मात्राला भेटावेत, अशी ज्ञानेश्वर आकांक्षा का उत्पन्न करतात? ईश्वरनिष्ठ लोक आपल्यामध्ये नाहीयेत, आज ते मेळावे ओसरलेत, अशी इच्छा ज्ञानेश्वरांनी का व्यक्त करावी? याचं दुसरं कारण असं आहे की खरोखर ईश्वरनिष्ठ लोक या जगामध्ये अत्यंत दुर्मिळ आहे. जे आहेत ते ईश्वरनिष्ठ नाहीत, ते नश्वरनिष्ठ आहेत. माहीत आहे की जे जे नश्वर होणार आहे, क्षणभंगूर आहे, नाहीसं होणार आहे, त्याची आपण लालसा बाळगतो आणि त्याच्यासाठी आपण जीव टाकतो. सत्ता, संपत्ती, सामर्थ्य, शस्त्र यासाठी आपण आयुष्यभर धपापत राहतो. माहीत आहे यापैकी काहीही टिकणारं नाहीये. सत्ता अतिशय बेभरोशाची, आज आहे उद्या नसेल. संपत्ती तर चंचलपणाकरता प्रसिद्धच आहे आणि शस्त्र हे सगळ्यात बेभरोशाचं. आपल्याला असं वाटतं की सत्ता, संपत्ती आणि शस्त्र, तख्त, तलवार और तिजोरी यापैकी एखादं जरी साधन आपल्याला प्राप्त झालं तरी आपण जगावर स्वामित्व गाजवू शकू. पण हे अत्यंत बेभरोशाचे, अत्यंत बेभरोशाचे. शस्त्र तर इतकं बेभरोशाचं की शस्त्राला स्वतःचं सामर्थ्य नसतं, शस्त्राला स्वतःचं सामर्थ्य नसतं, शस्त्राला बुद्धी नसते, स्वतःचे डोळे नसतात. असते तर शस्त्राला हे स्फुरलं असतं की आपल्याला विकत घ्यायला आलेला जो गिऱ्हाईक आहे तो मुळात दुष्ट आहे, त्याच्याच अंगावर ते उडालं असतं. जो विकत घेतो आणि त्याला सांभाळतो त्याच्या संरक्षणाची हमी ते शस्त्र देईलच असं नाही. प्रसंगी शत्रूच्या हातात पडल्यावर ते शस्त्र विकत घेणाऱ्यावर सुद्धा चालल्याशिवाय राहणार नाही. शस्त्रामध्ये सामर्थ्य असतंच कुठे? ते असतं ते शस्त्र धारण करणाऱ्या बलदंड अशा रीतीच्या मनगटामध्ये. लुळ्या पांगळ्या हातामध्ये शस्त्र गळून पडेल, पण मनगटामध्ये तरी शस्त्र सामर्थ्य असतं कुठे? मनगटाचं तरी स्वतःचं सामर्थ्य असतं कुठे? मनगटाच्या मागे जेव्हा अत्यंत बलिष्ठ मन उभं असतं तेव्हा त्या मनगटामध्ये सामर्थ्य येतं. तुकारामाचा एक अभंग आहे, ज्या अभंगामध्ये एका रडत राऊताचं चित्र त्याने रेखाटलंय, ज्याला जबरदस्तीने घोड्यावर बसवलं, एका हातात ढाल दिली आणि दुसऱ्या हातात तलवार दिली आणि त्याला लढायला रणांगणावर पाठवलं. तिथे गेल्यानंतर तो रडकुंडीला आला आणि कुरकुर करू लागला की एक हात तलवारीमध्ये गुंतलेला आहे, एक हात ढालीमध्ये गुंतलाय, आता मी लढू तरी कोणत्या हाताने?
मनगटामध्येही सामर्थ्य नसतं. सत्ता, संपत्ती आणि शस्त्र या पाहता पाहता नाहीशा होणाऱ्या बेभरोशाच्या गोष्टींच्या प्राप्तीसाठी आपण जन्मभर जीव टाकत असतो. या सगळ्या नष्ट होणार आहेत. आपण नश्वर निष्ठ आहोत, जे कधीही नष्ट होत नाही. नाहीसं करण्याचा प्रयत्न केला तरी नष्ट होत नाही, जाळण्याचा प्रयत्न केला तर जळत नाही, कापण्याचा प्रयत्न केला तर तुटत नाही. असं जे तत्व आहे तिकडे आपलं लक्षच नाही, तिकडे आपलं लक्षच नाही. आणि कोणत्या बलावर आपण स्वतःला ईश्वरनिष्ठ म्हणून घ्यायचं? कबीराचा एक दोहा आहे. दोहामधली एक स्त्री अत्यंत देखणी असते. तिच्या नवऱ्याने तिच्या सुंदर नाकाकरता अत्यंत प्रेमाने एक अत्यंत मोलाची नथ विकत आणली. ज्याला त्याला दाखवत सुटली की माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम बघा, एवढी महाग नथ त्यांनी माझ्याकरता घेतली. कबीर तिची कीव करत तिला म्हणायला लागले की बाई, जिस नाथने नथनी दियो, ज्या तुझ्या नाथाने तुला नथ घेऊन दिली त्याचं इतकं कौतुक जगामध्ये गातेस, पण त्या नथीचं सुद्धा सौंदर्य वाढावं इतकं सुंदर नाथ ज्या जगन्नाथांनी दिलं त्याची तुला आठवण सुद्धा नाही. कोणत्या बलावर आपण स्वतःला ईश्वरनिष्ठ म्हणून घ्यावं? आपण सगळे नश्वरनिष्ठ आहोत. या नश्वरनिष्ठांचं ईश्वरनिष्ठांमध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी ज्ञानेश्वरांचा हा सगळा प्रयास आहे. आता यांचं वर्णन त्यांनी केलंय. कसे आहेत ते लोक? चला कल्प तरुणचे आरव. असे ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे जणू कल्पवृक्षांचे चालणारे बगीचेच. अरण्यामध्ये एखादा कल्पवृक्ष असतो, ओळखू येत नाही. एखादा कल्पवृक्ष असतो, धुंडावा लागतो, शोधावा लागतो. पण या बगीचांमध्ये सगळेच कल्पवृक्ष, त्यांच्यापर्यंत तुम्हाला जाण्याची गरज नाही, तेच तुमच्यापर्यंत चालत येतील. ईश्वरनिष्ठ लोक त्या कल्पवृक्षांच्या उद्यानासारखे आहेत. चला कल्प तरुणचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. चिंतामणी नावाचं रत्न असतं. जसं कल्पवृक्ष मनात आलेल्या सगळ्या कल्पना न सांगता पूर्ण करतो, तसं चिंतामणी नावाचं रत्न मनातल्या सगळ्या चिंता न सांगता दूर करतो. हे ईश्वरनिष्ठ लोक चिंतामणी नावाच्या रत्नांच्या सजीव अशा चिंतामणींच्या वसाहतीच आहेत. जो माणूस म्हणावा तो चिंतामणीसारखा तुमच्या काळजा हरण करणार. चला कल्प तरुणचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. आणि हे अमृताचे बोलते समुद्र, यांच्या तोंडातून जे उद्गार निघतील ते अमृतासारखे मधुर, यांच्या तोंडातून जे उद्गार निघतील ते अमृतासारखे संजीवक, आणि त्यांचे समुद्र ज्याचा थांग लागत नाही. हे अमृत कधी संपण्याची भीती नाही. वार्षिये वीण सागरू, जले जैसा निरुपचारू. ज्याप्रमाणे कितीही दुष्काळ पडला पाण्याचा तरी समुद्र आटण्याची भीती नसते. हे तर अमृताचे समुद्र आहेत, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे अमृत कमी होण्याची शक्यता नाही. बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन. हे चंद्रासारखे आहेत, पण चंद्रावर लांछन असतं, यांच्यावर एकही लांछन नाही.
हे पूर्णपणे निष्कलंक चंद्रासारखे. यांची प्रभा सर्वांना सुखद अशा रीतीचा आल्हाद दिल्याशिवाय राहणार नाही. मार्तंड जे तापहीन, प्रखर अशा रीतीचा प्रकाश आहे यांचा मार्तंडासारखा. पण मध्यान्नीचा सूर्याचा ताप असतो, यांचा तसा ताप नाही. तेजपुंज आहेत पण ताप नाही, त्रास नाही दुसऱ्या कोणाला. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होत. कसे आहेत ईश्वरनिष्ठ लोक? सदा सर्वांना सज्जन आणि सोयरे होणारे आहेत. ज्ञानेश्वरांनी शब्द अत्यंत काळजीपूर्वक वापरले आहेत. ते कधी कधी काही काहींना सज्जन सोयरे होतो असं म्हटलेलं नाही, सगळ्यांनाच नेहमीच सज्जन सोयऱ्यासारखे होतील, आप्तांसारखे होतील. ज्ञानेश्वरांनी शब्द सुद्धा काय वापरलाय? सज्जन सोयरे. तुमचा माझा अनुभव असा असतो की जो सज्जन असतो तो सोयरा बनण्याची आशा नसते. जे सोयरे असतात ते क्वचितच सज्जन असतात. पण ज्ञानेश्वरांनी असे आप्त आपल्याला मिळवून दिलेले आहेत की जे अखंड सज्जन असतात आणि सगळ्यांनाच आपल्या सौजन्याचा सदैव लाभ देत असतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजी जो आदि पुरकी अखंडित. सर्व प्रकारच्या सुखांचा लाभ होऊन तिन्ही लोकांमध्ये परिपूर्णतेचा अनुभव घेत जो आदि पुरुषाची अखंड उपासना करतो, अशांचं चित्र ज्ञानेश्वरांनी आपल्यासमोर उभं केलेलं आहे. ही एक आदर्श समाज व्यवस्था ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेने आपल्यासमोर शब्दांनी साकार केलेली आहे. ज्याला कोणाला जेव्हा केव्हा आदर्श समाज रचना निर्माण करायची असेल त्यासाठी पसायदानाच्या रूपाने ज्ञानेश्वरांनी एक नीलचित्र उपलब्ध करून दिलेले आहे, त्यानुसार आपल्याला करता येईल. ज्ञानेश्वरांनी हे भव्य स्वप्न आपल्या डोळ्यासमोर पाहिलं आणि सातशे वर्षापूर्वी रेखाटून ठेवलं. सातशे वर्षापूर्वी रेखाटून ठेवलं ठेवताना प्रश्न असा विचारला, हा होईल दान पसावो? हा दानप्रसाद खरंच होईल? इतका चांगला समाज खरोखर अस्तित्वात येईल? निवृत्तीनाथांनी विश्वेश्वराच्या वतीने उत्तर दिलं, होईल. आणि ते उत्तर ऐकून ज्ञानेश्वर सुखिया झाला, संतुष्ट झाले. या घटनेला आज सातशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे पसायदान ज्ञानेश्वरांनी नेवाशाला त्यांच्यासमोर ज्ञानेश्वरी ऐकण्याकरता जो समुदाय बसत होता त्याच्यापुरतं मागितलेलं नाही. हे पसायदान त्यांनी आळंदीच्या लोकांपुरतं मागितलेलं नाही. हे पसायदान त्यांनी सर्व भूतमात्रांसाठी मागितलेलं आहे. या भूतमात्रांमध्ये त्यांचाही समावेश आहे ज्यांनी आळंदीमध्ये आणि पैठणमध्ये ज्ञानेश्वरांचा छळ केला होता. त्यांना जीवन जगणं असह्य करून सोडलेलं होतं. त्यांच्यावर कलंक ठेवला होता. आई बापाच्या बलिदानाचं प्रायश्चित्त घेऊन सुद्धा ज्यांच्यावर ब्राह्मण्याचा संस्कार करण्याचं नाकारलं होतं, साधा मनुष्यपणाचा सुद्धा अधिकार त्यांचा हिरावून घेतलेला होता. एवढा मोठा अन्याय ज्या लोकांनी केला त्यांच्याही करता ज्ञानेश्वरांनी हेच पसायदान मागितलेलं आहे. एवढं थोर अंतःकरण असलं पाहिजे ज्ञानेश्वरांचं. आपल्या लक्षात येईल, जगाने ज्ञानेश्वरांच्या हातामध्ये विषाने भरलेला प्याला दिला. या महापुरुषाने अजिबात काकू न करता तो ओठाशी लावला. एवढीशीही तक्रार न करता तो प्राशन केला, आपल्या पोटामध्ये जिरवला आणि मुरवला. आणि त्यानंतर या माणसाच्या तोंडातून जी पहिली चूळ बाहेर पडली त्यामध्ये या विषाचा एक थेंब नव्हता, होतं ते सगळं अमृत. जगाने याला विष दिलं, त्याचे याने अमृतामध्ये रूपांतर करून टाकले. ज्ञानेश्वरीची प्रत्येक ओवी ही अमृतामध्ये चिंब भिजलेली ओवी असल्याचा अनुभव जो येतो तो या कारणाने.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेशराव हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.